केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
अखेर त्या वादग्रस्त खड्ड्याची मोजणी संपन्न. दहा ते बारा हायवाद्वारे मुरी मुरुम चोरी करून राष्ट्रीय महामार्गावर टाकल्याचे प्रकरण माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे तीनशे ब्रास मुरुम उत्खननाची परवानगी असताना हजारो ब्रास मुरुमाचे उत्खनन केले गेले. या प्रकरणी इलियास बावानी यांनी तहसीलदार माहूर यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. रोव्हर मोजणीची मागणी केली होती. अखेर दिनांक दहा सप्टेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करण्यात आल्याने नेमका किती बरास मुरुम जास्तीचा काढून नेण्यात आला हे स्पष्ट होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. Sharda construction and corporation private limited Nanded यांनी महाखजिन प्रणालीवर गौण खजिन उत्खनन व वाहतूक करिता अर्ज करून मौजे रुई तालुका माहूर येथील सर्वे नंबर व गट नंबर सत्तावन्न यामधील दोन पॉईंट वीस हेक्टर आर क्षेत्रावर तीनशे बरास मुरुम या गौण खजिन्याच्या उत्खननाकरिता एकूण रक्कम दोन लाख चौसष्ट हजार शहात्तर रुपये भरून एकतीस जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत परवानगी घेतली. दोन टू टेन आणि जे सी बी तसेच दहा ते बारा हायवाच्या साह्याने दिवस रात्र वाहतूक करून उत्खनन केले होते. मंजूर तीनशे बरासपेक्षा अधिक उत्खनन झाल्याने इलायास बावानी राज ठाकूर यांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी तक्रार देऊन ई टी एस रोव्हर मोजणीची मागणी केली होती. या प्रकरणी तहसीलदार अभिजित जगताप यांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय माहूर यांना किती बरास मुरुम उत्खनन झाले मोजणी करून अहवाल सादर करण्याचे पत्र दिले होते. या प्रकरणी आज दिनांक दहा रोजी घटनास्थळावर भूमापक श्री एम जी मरशिवने, माधव कदम यांनी मोजणी केली. यावेळी तलाठी शीतल ढाकुलवार राऊत सह पंच उपस्थित होते. किती बरास मुरुमाचे उत्खनन क झाले तसा अहवाल अधीक्षक भूमिलेख कार्यालय माहूरकडून येत्या दोन ते तीन दिवसात सादर होणार आहे.
या मोजणीच्या अहवालाकडे तालुक्यातील जाणकार नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.